मित्रांनो, एकीकडं एक देश एक भाषाचं स्वप्न रंगवलं जातंय, तर दुसरीकडं मराठीची ओळख वाचवण्यासाठी आंदोलनाचा नवा अध्याय लिहिला जातोय. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक असा मुद्दा पेटला आहे ज्याचा धूर थेट मुंबई महानगरपालिका निवडणुकीपर्यंत जाणार हे नक्की. मुद्दा आहे हिंदी भाषेची सक्ती आणि त्याला मिळणारा राजकीय विरोध. पण या सगळ्या वादविवादाच्या केंद्रस्थानी आहेत मनसे प्रमुख राज ठाकरे आणि त्यांच्या हिंदी विरोधातील आक्रमक भूमिका. हा खरंच प्रांजळपणे मराठीसाठीचा लढा आहे की भाजपने आधी लिहिलेली एक राजकीय स्क्रिप्ट, असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. खरं तर राज ठाकरे यांचा मराठीचा आग्रह काही नवीन नाही, तरीही त्यांच्या बाबतीत हा प्रश्न निर्माण झालाय. कारण या वादापूर्वी त्यांची फडणवीसांसोबतची गुप्त भेट, खरंच त्याच भेटीत ही स्क्रिप्ट लिहिली गेली का? काय आहे अचानक उफाळून आलेला हिंदी सक्तीचा वाद? हे सगळ्या प्रश्नांची उकल करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, हिंदी भाषेची सक्ती आणि त्याविरोधातील राज ठाकरे यांची भूमिका ही केवळ एक भाषिक आंदोलन नाही, तर महापालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजप आणि मनसे यांच्यातला एक सूक्ष्म राजकीय युतीची संभाव्य स्क्रिप्ट आहे असं सध्या बोललं जात आहे. महायुती सरकारने नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या अंमलबजावणीत हिंदीला तिसऱ्या पर्यायी भाषेचा दर्जा दिला, पण प्रत्यक्षात शाळांमध्ये हिंदी पुस्तकांचा समावेश झाल्यामुळे हा निर्णय हिंदी सक्ती म्हणूनच पाहिला गेला. त्यावरून राज्यभरात टीकेची झोड उठली आणि त्यात मनसे आक्रमक झाली. राज ठाकरे यांनी थेट पत्रकार परिषद घेत कोणत्या शाळेत हिंदी शिकवलं जातंय हे पाहतोच असा थेट इशारा दिला. पण त्याचवेळी सुरू झाली चर्चा की हा विरोध भाजपच्या फायदेशीर स्क्रिप्टचा भाग तर नाही ना? कारण याच दरम्यान फडणवीस आणि राज ठाकरे यांची गुप्त भेट झाल्याची माहिती समोर आली आणि यातून स्पष्ट संकेत मिळाले की हिंदीचा मुद्दा मनसेला मराठी मतांमध्ये पुन्हा एकदा शिरकाव करून देण्यासाठी आणि भाजपला अमराठी मतदार, विशेषतः उत्तर भारतीय वोट बँक आपल्याकडे खेचण्यासाठी वापरला जातोय. मुंबई महानगरपालिका निवडणुका जशा जवळ येत आहेत तसतशी भाजपची सत्ता मिळवण्याची धडपड स्पष्ट होते. मराठी मतं उद्धव ठाकरे, मनसे आणि भाजपमध्ये विभागली जात असताना गुजराती मतदार भाजपच्या खिशात आहेत, पण निर्णायक ठरणारे उत्तर भारतीय म्हणजे सुमारे तीस ते पस्तीस लाख मतदार हे अजूनही वाट पाहत आहेत. याच मतदारांना आकर्षित करण्यासाठी शिक्षणात हिंदीचा मुद्दा आणला जातोय. भाजप सत्ताधारी असूनही हिंदी भाषा पुढे रेटते आणि त्याचवेळी राज ठाकरे आक्रमक विरोध करतात. म्हणजेच दोघांनी मिळूनच हा मुद्दा पेटवून ठेवण्याचा खेळ सुरू केलाय असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. भाजपची ही दुहेरी चाल इतकी सोपी नाही. उद्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर भाजपकडून राज हिंदीला विरोध करतायत, त्यामुळे अमराठी मतं शिवसेनेला न देता आमच्याकडे यावीत असा छुपा अजेंडा राबवला जाऊ शकतो. विशेष म्हणजे अजूनपर्यंत उद्धव ठाकरे यांनीही या मुद्द्यावर ठोस भूमिका घेतलेली नाही. त्यामुळे हिंदी भाषा वाद हे केवळ शैक्षणिक नव्हे तर मराठी विरुद्ध अमराठी, स्थानिक विरुद्ध बाहेरचा आणि मनसे विरुद्ध इतर हे सरळ राजकीय समीकरण तयार करतं. मध्यंतरी राज ठाकरे यांनी महाराष्ट्रातील प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापकांना पत्र पाठवत हिंदी भाषा शिकवू नये असं स्पष्ट केलं. इतकंच नाही तर जर कोणी हिंदी शिकवली तर तो सरकारचा कट असून ते थेट महाराष्ट्रद्रोह ठरेल असा निर्वाणीचा इशाराही दिला. मात्र यामुळे शाळांवर दबाव येतो, पालकवर्ग दचकतो आणि सरकारने घेतलेला निर्णय बाजूला राहून राजकीय स्टंट पुढे येतो. यावर अनेक विश्लेषकांनी जखम गुडघ्यावर आणि मलम शेंडीला अशी उपहासात्मक टीका केली.
पण हाच मुद्दा मुंबई महानगरपालिकेसाठी गेम चेंजर ठरू शकतो, कारण इथं मतदारांमध्ये अमराठीचं प्रमाण मोठं आहे आणि जर राज ठाकरे मराठी मतांचा चेहरा म्हणून पुढे आले तर भाजपकडून अमराठी मतांची माळ सजवली जाऊ शकते. शिवाय गुजरातमध्येही मराठी शाळांमध्ये हिंदी ऐच्छिक आहे, अनिवार्य नाही. मग महाराष्ट्रात हिंदीची सक्ती का, हा प्रश्न राज ठाकरे वारंवार विचारत आहेत. त्यांना दक्षिणेतील राज्यांमध्ये झालेल्या हिंदी विरोधी आंदोलनांचा दाखलाही दिला जातोय. हे सर्व पाहता एक देश एक भाषा एक शिक्षण अशा केंद्रीकृत व्यवस्थेकडे देश झुकतोय का, हा प्रश्न या सगळ्यांच्या केंद्रस्थानी आहे. आणखी एक बाब म्हणजे हिंदी भाषा विरोधाचे हे वाद केवळ मुंबईपुरतेच मर्यादित राहणार का, की इथून ग्रामीण भागातही पसरवले जातील, यावर भाजपने स्पष्ट लक्ष केंद्रित केलं आहे. ग्रामीण महाराष्ट्रात ते स्थानिक नेत्यांच्या बळावर आधीच मजबूत आहेत, त्यामुळे हिंदीचा वाद हा फक्त मुंबई महानगरपालिकेची सत्ता मिळवण्यासाठी भाजप आणि मनसे यांच्यात एक यांच्यात एक न बोललेली कराराची भाषा बनली आहे असं म्हणायला हरकत नसल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. एकंदरीतच हिंदी भाषा सक्तीचा मुद्दा सध्या मराठी अस्मिता, शालेय शिक्षण आणि राजकीय गठजोड याचं एक विचित्र मिश्रण बनलं आहे. मनसेला मराठी मतं मिळावी म्हणून आक्रमक भूमिका आणि भाजपला अमराठी मतं आपली व्हावीत म्हणून संयमित वापर या दोघांचं अघोषित युतीचं हे नाट्य मुंबईत मोठा राजकीय परिणाम घडवू शकतं. यामागचा खरा हेतू शिक्षण सुधारावं हा आहे की सत्ता मिळवावी हा आहे, हे ठरवण्याचं काम आता जनतेनंच करणार आहे. किंबहुना हा राजकीय वादाच्या पलीकडे जाऊन हिंदीची सक्ती योग्य की अमराठीचा लढा गरजेचा, याबाबतचं तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.